जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
आज प्रभाग क्रमांक 7मध्ये समतानगर या भागामध्ये 6 नंबर गल्ली सचिन कांबळे यांच्या घरासमोर लागलेल्या 3 गाड्या काही अज्ञात व्यक्तींनी, माथेफिरू व्यक्तींनी ते रात्रीच्या सुमारास जाळण्यात आलेले आहेत. मी स्थानिक प्रशासनाला ह्या पूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करावी व यात असलेलेच काय कृत्य करणारे माथेफिरू असतील तर यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
रात्री 2च्या सुमारास झोपलेलं असताना आमची मुलगी उठली आणि मुलाला दूध पाजल्या वेळेस उठल्यानंतर बघितलं जाळ निघाला होता पूर्ण. जाळ निघाल्यानंतर बघितलं तर तिन्ही गाड्या पेटल्या होत्या. आमचं एवढं नुकसान झालेलं आहे. फॅशन आणि एक ज्युपिटर आहे. आमची भरपाई भरून द्यावं शासनाने, एवढा गुन्हेगारांना अटक करावा.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा.